दुचाकी व टाटा एसची समोरासमोर धडक, दोन गंभीर जखमी. वडकी ते खैरी रोडवरील घटना. दुचाकीस्वार व टाटा एसची समोरासमोर धडक होऊन यामध्ये दोन जण गंभीर जखमी झाल्याची घटना वडकी ते खैरी रोडवरील शनी मंदिरासमोर आज गुरुवार दिनांक 17 एप्रिल रोजी 4:30 वाजताच्या दरम्यान घडली. या अपघातात दुचाकीस्वार प्रशांत येलेकर राहणार वरोरा हा गंभीर जखमी झाला, तर टाटा एस चालक प्रवीण ढोकपांडे राहणार हिंगणघाट हा सुद्धा गंभीर जखमी झाला असून गंभीर जखमींना अधिक उपचारासाठी वडनेर येथे हलविण्यात आले आहे. याबाबत मिळालेल्या माहितीनुसार दुचाकी चालक प्रशांत येलेकर हा आपल्या दुचाकी क्रमांक MH 34 AE 1657 वडकीवरून खैरी मार्गे वरोराकडे जात होता. याच दरम्यान खैरीकडून प्रवीण ढोकपांडे हे आपल्या टाटा एस क्रमांक MH 32 AJ 2028ने वडकीकडे येत होते. दरम्यान वडकी ते खैरी रोडवरील शनी मंदिरासमोर वडकी येथून भरधाव जात असलेल्या दुचाकी चालकाने टाटा एसला जोरदार धडक दिली. ही धडक एवढी भीषण होती की टाटा एसचा समोरील भाग पूर्णतः चकणाचूर होऊन दुचाकी चालक व टाटा एस चालक दोघे या अपघातात गंभीर जखमी झाले असून दोघांना डोक्याला व हातापायाला गंभीर मार लागल्याने जखमींना पुढील उपचारात वडनेर येथे दाखल करण्यात आले आहे. घटनास्थळी खैरी बीट जमादार अविनाश चिकराम यांनी भेट देऊन घटनेचा पंचनामा करून अपघातातील दोन्ही वाहन पोलीस स्टेशन वडकी येथे आणून पुढील तपास सुरू केला आहे.
बातम्यांशी अपडेट राहण्याकरिता आजच आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.